नमस्कार मित्रांनो, मी अनिल दाथोळ स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कांदा बाजार भावात जी तेजी अपेक्षित होती, जी तेजी ही कांदा बाजारभावात यायला पाहिजे होती, ती मित्रांनो आली नाही. आणि याचं कारण काय? कांदा बाजारभाव मागच्या काही दिवसांपासून का वाढत नाहीये? वाढत तर मित्रांनो नाही आहेत, पण त्याच्यामध्ये 1 ते 2 रुपयाची मंदी आपल्याला आलेली दिसून येते. यामागील कारण काय? याच कारणाचा शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल तर सध्या जो नाफेड आणि NCCFचा कांदा खरेदी घोटाळा आहे याच्यावरचा पडदा मित्रांनो उठलाय आणि सुमारे 1 लाख मेट्रिक टन कांद्याचा कांदा खरेदी घोटाळा झाला हे मित्रांनो आता निष्पन्न झालेला आहे. या घोटाळ्यामुळे मित्रांनो कांदा बाजारभावाची तेजी ही मित्रांनो अडून होती आणि या घोटाळ्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा विकावं की नाही विकावं हे मित्रांनो शेतकऱ्यांना समजत नव्हते आणि यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आपला कांदा हा बाहेर काढला होता आणि त्यामुळे जी कांदा आयात आहे या कांदा आयातीच्या अफवेमुळेही कांदा बाजारावर मोठा परिणाम झाला. आता मात्र हे कांदा आयात होणार नाही हे मित्रांनो आता जवळपास निश्चित झालेलं आहे आणि या कांदा घोटाळ्याचाही पर्दाफाश झालेला आहे. आता मित्रांनो यानंतर जी नाफेड आणि NCCFची कांदा खरेदी आहे ही मित्रांनो आता चांगल्या प्रकारे होईल. निष्पक्षपातीपणाने NCCF आणि नाफेडची कांदा खरेदी होईल आणि सरकारला जो 5 लाख मेट्रिक टनाचा बफर स्टॉक करायचा आहे हे मित्रांनो आता सरकार मोठ्या प्रमाणात चांगल्या जलद रीतीने कांदा खरेदी करून हा आपला स्टॉक पूर्ण करेल. मित्रांनो, सध्या सरकारने 1 लाख मेट्रिक टनाची कांदा खरेदी केली आहे, पण मित्रांनो तो कांदा जो आहे तो हा निकृष्ट पद्धतीचा कांदा आहे, त्यामुळे तो कांदा सरकारला साठवून ठेवता येणार नाही आहे. म्हणून सरकारला आता पुन्हा 5 लाख मेट्रिक टनाची कांदा खरेदी ही करावी लागणार आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये कांद्याची मागणी ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात ही वाढणार आहे. यामुळे याचा सरळ फायदा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. फक्त कांदा विकताना शेतकऱ्यांना घाई करायची नाही आहे. आपला कांदा हा थोड्या थोड्या प्रमाणात आणि नियोजनबद्ध पद्धतीने बाजार समितीत आणायचा आहे. त्यामुळे मित्रांनो मागणी आणि पुरवठा हा जर शेतकऱ्यांनी कंट्रोलमध्ये ठेवला तर आपोआप येणाऱ्या काही दिवसात आपल्याला कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी ही पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो हीच होती आजची कांदा बाजार भावाबद्दल माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.